बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार असे परफेक्ट मेदूवडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आणि हे मेदूवडे तुम्ही बघू शकता किती मस्त असे बनून तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत. तर बऱ्याच जणांचे मेदूवडे एकतर खूप जास्त तेलकट होतात किंवा ते खूप जास्त कडक होतात. तर आज मी तुमच्याबरोबर अगदी परफेक्ट असा साऊथ इंडियन स्टाईल meduvada कसा बनवायचा ते सांगणार आहे आणि तेलामध्ये वडा सोडण्याची एक खास पद्धतसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या हाताला अजिबात चटके लागणार नाहीत. आणि हा वडा तुम्ही बघू शकता किती मस्त असा क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट जाळीदार असं बनवून तयार झालेला आहे. जरासुद्धा तेलकट झालेला तुम्हाला दिसत नसेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससहित मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी मनापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. meduvada बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथं भिजवलेली उडदाची डाळ लागणार आहे. तर इथं मी पाव किलो इतकी उडदाची डाळ भिजवायला घातली होती आणि कप मेजरमेंटने म्हणाल तर बरोबर सव्वा कप इतकी ही उडदाची डाळ मी भिजायला ठेवली होती. आणि आता डाळ तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली इथं भिजून तयार झालेली आहे. तर आता आपण ही डाळ भिजायला कशी घालायची ते बघूयात. तर डाळ आपण पहिल्यांदा एकतर दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि डाळ बुडून डाळीच्या वर पाणी येईल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि डाळ ही मी तीन ते चार तासासाठी भिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एक तीन ते चार तासातच आपली डाळ मस्त अशी भिजली गेलेली आहे. खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला भिजवायची नाही. आपण डाळ खूप जास्त वेळ जर भिजवली तर वडे खूप जास्त कडक होतात, म्हणून आपल्याला खूप जास्त वेळसुद्धा डाळ भिजवायची नाही. अगदी तुम्ही दोन ताससुद्धा ही डाळ भिजवून घेऊ शकता, पण आपल्याला ही जास्त वेळ भिजवायला ठेवायची नाही. आता आपल्याला या डाळीमधलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. तर एका भांड्यावरती मी अशी एक चाळण ठेवलेली आहे आणि आपण ही सगळी डाळ आता आपण या चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सुद्धा यामधून निघून जाईल. आणि आता आपण एक दोन मिनिट असंच ह्या भांड्यावरती ठेवल्यानंतर पाणी आता पूर्णपणे यामधलं निथळून गेलेलं आहे. तर आता आपल्याला ही लगेच डाळ वाटायला घ्यायची आहे. तर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला इथं डाळ वाटण्यासाठी छोट्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे, म्हणजे डाळ आपली अगदी परफेक्ट अशी वाटली जाईल. मोठ्या मिक्सरच्या भांड्यात शक्यतो वाटू नका. डाळ वाटायला घेताना सुद्धा बघा अगदी चार पाच चमचेच आपल्याला डाळ यामध्ये घ्यायची आहे. खूप जास्त सुद्धा डाळ आपल्याला वाटायला घ्यायची नाही, कारण ती छान अशी वाटली जात नाही. अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. ही डाळ मी पाणी न घालताच आधी थोडीशी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आपल्याला इथं कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. तर आधी सुरुवातीला आपण पाणी घालायचं नाही, तर अशीच आपल्याला थोडा वेळ मिक्सरला ही डाळ फिरवून घ्यायची आहे. आणि जे काही कडेला लागलेली असेल डाळ ती आपण अशी मध्यभागी घालून घ्यायची आणि आपल्याला अगदी आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पोह्याच्या चमच्याने बरोबर एक ते दोन चमचेच इतकंच मी पाणी घालणार आहे. तर बऱ्यापैकी डाळ बिना पाण्याचीच छान अशी वाटून तयार झालेली आहे. तर थोडंसं पाणी घालून आता मी परत मिक्सरला ही डाळ फिरवून घेतलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली डाळ इथं ही वाटली गेली आहे. आपण असं हे छोटं मिक्सरचं भांडं वापरल्यामुळे डाळ छान अशी एकदम स्मूथ अशी वाटली जाते. आता ही डाळ आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि डाळ भांड्यामध्ये काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली डाळ इथं दिसत आहे. एकदम मस्त अशी बारीक वाटली गेलेली आहे. पण जर का तुमच्याकडून अशी जर एकदम बारीक डाळ वाट वाटली गेली नाही, थोडीशी रवाळ जरी राहिली तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. पण डाळ वाटताना पाण्याचा मात्र वापर आपल्याला इथं कमीत कमी करायचा आहे. आता आपण ही वाटून घेतलेली डाळ एकाच डायरेक्शनने थोडा वेळ फेटून घ्यायची आहे. तर एक पाच सहा मिनिट तरी आपल्याला एकाच डायरेक्शनने ही डाळ फेटून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, तर असं केल्यामुळे डाळीमध्ये छान हवा भरली जाते आणि आपले बनलेले उडीद वडे किंवा मेदूवडे छान असे आतून छान सॉफ्ट आणि जाळीदार व्हायला मदत होते. त्यामुळे आपण एक पाच मिनिट तरी अशी ही एकाच डायरेक्शनने डाळ फेटून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला पहिल्यांदा पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळे त्रास होऊ शकतो, पण तुम्ही जसजसं फेटत जाल तसतसं हे पीठ यामध्ये हवा भरल्यामुळे हलकं होतं आणि मग आपल्याला खूप जास्त त्रास होत नाही. तुम्ही एखादं विस्कर किंवा एखादा चमच्याने सुद्धा हे फेटून घेऊ शकता. आता हे तयार केलेलं पीठ मी छान असं एक पाच सहा मिनिट फेटून घेतलेलं आहे आणि मस्त असं आपलं हे पीठ छान असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे. आता आपलं हे पीठ छान असं हलकं फुलकं झालंय की नाही ते कसं ओळखायचं ते सुद्धा तुम्हा-, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, एखाद्या वाटीमध्ये असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये टाकून बघायचा. गोळा आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर पटकन तरंगून वर आला की समजायचं आपलं पीठ मस्त असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच की गोळा टाकल्या टाकल्या आपला पटकन असा पाण्यावरती तरंगायला लागलाय, म्हणजेच आपलं पीठ मस्त असं मेदूवड्यासाठी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. ही एक अशी मस्त अशी खास पद्धत आहे पीठ तयार छान झाले की नाही ते ओळखण्याची. आता आपण यामध्ये काही जिन्नस घालणार आहोत. तर इथं मी एक मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एकदम बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बारीक कट करून आलंसुद्धा किंवा किसूनसुद्धा आलं यामध्ये घालू शकता. आता हे सगळं यामध्ये एकजीव करून घ्यायचं. ही सगळी जिन्नस या पिठामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता छान हे मी मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये. आता आपल्याला लगेचच वडे बनवायला घ्यायचे आहेत.
तर आता आपण काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये असं पाणी घ्यायचं आहे आणि दोन्ही हात आपण पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत आणि या-, यातला एक छोटासा आपल्याला गोळा किंवा तुम्हाला कितपत मोठा लहान असा हवा आहे meduvada त्या पद्धतीने तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि असा आपण गोळा थोडासा हातावरती वर खाली करून घ्यायचा आहे आणि मग डाव्या हातावरती गोळा घ्यायचा आणि थोडासा चपटा करून घ्यायचा आणि मध्यभागी त्याला असं होल पाडून घ्यायचं आहे. परत हा गोळा आपण उजव्या हातावरती घ्यायचा आणि मग असाच आपण कढईमध्ये तळण्याकरता सोडून द्यायचा आहे. तर इथं मी आधीच तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. वडे तळण्यासाठी आपल्याला तेल छान असं गरमच पाहिजे आणि प्रत्येक वडा असा आपण उजव्या हातावरती घेऊन तेलामध्ये सोडायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. वडे तेलामध्ये सोडण्याची जर तुम्हाला ही पद्धत आवडली नसेल किंवा तुम्हाला भीती वाटत असेल की आपण वडे तेलामध्ये सोडताना आपल्याला चटका वगैरे लागू शकतो, तर अजून एक खास पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. वडे तेलामध्ये सोडण्याची एक वेगळी पद्धतसुद्धा आपण बघणार आहोत, ज्यामुळे तुमच्या हाताला अजिबात चटका लागण्याची भीती वाटणार नाही. आता इथं मी तीन वडे तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे वडे आपल्याला मस्त असे मीडियम फ्लेमवरती छान असे बदामी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. वडे तुम्ही बघू शकता मस्त असे तेलावरती तरंगायला लागलेत, म्हणजेच आपले वडे मस्त असे हलके फुलके आणि पोकळ असे तयार झालेले आहेत. वडे छान हलके फुलके झाले नाहीत तर ते तळालाच जाऊन बसतात, असे वर तरंगत नाहीत. ही एक खास पद्धत आहे वडे छान आपले हलके फुलके झालेत की नाही ती ओळखण्याची. आणि अजून एक, वडा तेलामध्ये घातले घातले आपण लगेच पलटायची अजिबात घाई करायची नाही. खालच्या साईडनं थोडेसे वडे भाजले गेले किंवा असे हे तेलावरती तरंगायला लागले की मगच आपण हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही इथं बघू शकता इथं मस्त असे मी हे मीडियम फ्लेमवरती मस्त असे बदामी रंगावरती हे वडे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. आवाज सुद्धा बघू शकता, यावरूनच तुम्हाला समजत असेल की किती कुरकुरीत असे हे आपले वडे तयार झालेले आहेत. तर तेलामध्ये वडे सोडण्याची अजून एक खास पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामुळे तुमच्या हाताला चटका बसण्याची अजिबात भीती वाटणार नाही. तर अशी ही आमटीची पळी प्रत्येकाच्या घरी असते. तर ही पळी आपण थोडीशी पाण्यामध्ये ओली करून घ्यायची आहे आणि यावरती एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला छान असा वड्याचा आकार द्यायचा आणि मग मध्यभागी होल पाडायचं आणि मग आपण हे वडे तेलामध्ये हळूच तेलामध्ये सोडायचं आहे. तर ही पद्धत तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच वडे बनवत असाल तर ही पद्धत वापरूनच तुम्ही सगळे वडे करून घेऊ शकता, जोपर्यंत तुम्हाला हातावरती वडे बनवायला जमत नाही तोपर्यंत. आणि असं हे एक थोडा वेळ काही सेकंद आपण तेलावरती अशी ही पळी धरली की पटकन वडा असा तेलामध्ये सुटला जातो. तर अशी ही पळीने तेलामध्ये वडा सोडण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे सुद्धा वडे आता आपण छान असे मीडियम फ्लेमवरती बदामी रंगावरतीच तळून घेणार आहोत. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त असे हे सुद्धा वडे मी तळून घेतलेले आहेत. असा आपण एखादा झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्यावरती यातलं संपूर्ण तेल आपण निथळून घ्यायचं आणि मग आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे सुद्धा वडे मस्त असे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने इथं मी संपूर्ण वडे तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त असे आपले एकूण एक वडे छान असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. आणि वडा तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसत आहे. छान असा याला आकार सुद्धा आलेला आहे. मस्त असा आपला हा वडा दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठेही जरा सुद्धा अजिबात तेलकट झालेला दिसत नसेल. आणि आवाज सुद्धा बघू शकताय किती छान असा कुरकुरीत तयार झालाय. आवाजावरून तुम्हाला कळत असेलच किती मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. तर आता आपण हा वडा तोडून सुद्धा बघणार आहोत. वरून छान कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट असा जाळीदार हा असा आपला meduvada तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी meduvada तोडून सुद्धा दाखवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची मेदुवड्याची रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अशा या सोप्या पद्धतीने हे मेदूवडे नक्की ट्राय करता येतील. साऊथ इंडियन स्टाईल ओल्या नारळाची चटणी जर तुम्हाला बनवायची असेल तर अगदी सोप्या पद्धतीने मी ओल्या नारळाच्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन नक्की चेक करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने मस्त अशी ओल्या नारळाची चटणी नक्की ट्राय करून बघा.